भैरवनाथ यात्रा उत्सव उंचखडक राजुरी या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन, ग्रामस्थ मंडळी, स्टेजवर उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, खरं तर अण्णा सगळे गाडा मालक म्हणत होते का आमची जुपी होऊ द्या, आमची जुपी होऊ द्या, कारण त्यांचं म्हणणं होतं का तुम्ही बघा प्रकाश शेठ काय ऐकायलाच तयार नाही, या हा कोणीच ऐकत नाही. शेळके सर म्हणत होते का किती वेळ चालायचं सर, खरं तर आहे ना जुपी जर चांगली झाली ना तर बारी बसल्याशिवाय राहत नाही, त्याच्यामुळे दम धरायला लागतो.
राहत नाही, बरोबर आहे.
ज्याने अण्णा दम म्हणजे काय कळ, ज्याने काढली त्याची बारी बसली, त्याच्यामुळे आम्ही दम धरून आहे. खरं तर या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं अनेक बैलगाडा मालक या ठिकाणी उपस्थित आहेत, अनेक मान्यवर उपस्थित आहेत. विशेषतः मी ग्रामस्थ मंडळींना या ठिकाणी धन्यवाद देतो. 3 दिवसाची यात्रा करणं तसं सोपं काम नाही. प्रकाश शेठ, तुम्ही सगळे मंडळी आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम करत असताना गेले 3 दिवसापासून मी काल पण पाहिलं, आज पण पाहिलं, सगळे तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलंय. अलाउन्सर मंडळी गेले 2 दिवसापासून या ठिकाणी काम करतायत. उद्याचा आजचा दिवस आहे. ग्रामस्थ मंडळींना या ठिकाणी मी धन्यवाद देतो की भविष्य काळामध्ये अशाच प्रकारची यात्रा अतिशय आनंदामध्ये आपण या निमित्ताने या ठिकाणी साजरी कराल. आज बघितलं तर बैलगाडा मालकांच्या चेहऱ्यावर, बैलगाडा शौकीनांच्या चेहऱ्यावर एक वेगळा प्रकारचा आनंद या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतोय. यात्रा उत्सवाच्या निमित्तानं ज्या ज्या देणगीदारांनी या ठिकाणी देणगी देऊन या यात्रा उत्सवामध्ये सहभागी झाल्या त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. यात्रा उत्सवाचा शुभेच्छा देतो. ग्रामस्थ मंडळींना विशेषतः मी धन्यवाद देतो की या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान केला, माझ्या सर्व मित्रपरिवाराचा मान सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो.
धन्यवाद दादा. परत एकदा उंचखडक ग्रामस्थांच्या वतीनं आपलं स्वागत.
शिंदे.
हार्दिक.